महाराष्ट्रात, ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू, ते राजकारण लोक विसरलेलं नाही, विसरणारही नाही. ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण, ती प्रतारणा या महाराष्ट्रामध्ये झाली. आणि ज्या प्रकारचा चिखल महाराष्ट्रामध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या 50-60 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी कधी बघितला असेल किंवा विचार केला असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते. आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेली नाही. प्रतारणा या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील. हे मला ज्या मी फिरतोय, ऐकतोय, बघतोय, वाचतोय, या सगळ्या गोष्टीतनं मला जे दिसतंय ते मी तुमच्यासमोर मांडेल.
पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचा उलटा प्रवास सुरू झाला असं वाटतं का तुम्हाला?
सर, जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आंदोलन सुरू आहे.
इतर पक्षांची काही लोक आपल्याकडे.
मराठा आरक्षण जरांगे पाटलांचं सुरू आहे.
मला माहिती तुम्हाला काय पाहिजे, आपण नंतर येऊ त्याच्यावर.
पुरोगामी पुरोगामी महाराष्ट्राचा उलटा प्रवास सुरू झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चित.
कोणत्या घटनांमध्ये ते जास्त जाणवतं?
जातीयवाद पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे 78ला पुनर्स्थापन होणं, 78ला सरकार येणं, बरोबर. त्याच्यानंतर ते 80ला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी 91ला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक असे लोक जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता.
त्याच्यामुळे हे जे जातीचं जे बीज पसरवलं गेलं हे मला असं वाटतं 99 सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आहेत, आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून. बोल,
विधानसभेच्या सर्व जागा
सर, मराठा आरक्षणावरच आपल्याकडे.
मी बोलतो ना हो, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे ते, कळलं का?
लढण्याची घोषणा आपण
मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला, हा तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते मी बोलीन त्याच्यावरती. हा कळलं का?
या
ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा. ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या ह्याही मी जाहीर केल्या होत्या. त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत. अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत.
साहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोषक वातावरण.
एकच मिनिट थांबतो, त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचा.
थांब ना, आता थोडं इकडे येऊ दे ना उजव्या बाजूला.
विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा आपण केल्यानंतर
म्हणजे माझी मान.
हो, ते डावे झाले ना, इकडे उजव्याकडे या. थोडंसं इकडे या बा.
तर इतर काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का? आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची 37 ते 38 हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
साहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भाचा दौरा केला, तुम्हाला असं वाटतं की सगळी
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता, मगापासून हा प्रश्न विचारायचा होता.
साहेब
आणि दुसरा त्याला जोडून एक मुद्दा, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
येस.
तर त्याला धरून एकनाथ शिंदेच्या मतदारसंघात उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
सगळे.
राजसाहेब, एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेल. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक. तर याच्या मागच्या कारणांचा काय अभ्यास करा?
देतील ना. मला असं वाटतं 52 सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय.
जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते पण हेच सांगत होते. 2014ला आली हातात सत्ता, वेळ लागतो.
तर ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत.
मग वाफ राहील तर
आता विषय विधानसभेचा आहे ना.
हो तर.
मला अजूनही आठवतंय की त्या कोणीतरी मला सांगितलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाही, पण कोल्हापूरमध्ये दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे 3-4 पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान दिलं? त्याच्यामुळे
राजसाहेब, महाराष्ट्रात बालिकांवर अत्याचार जे प्रकार वाढलेले आहे त्या संदर्भात, कारण फार
मला हा विषय बोलायचा. या सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आणली, पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही.
उघड
आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे. म्हणून मी आता एक काही आकडेवारी आणली, वाचून दाखवू.
येस.
हो.
ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची. ओके. गेल्या काही वर्षात शासनाने अनेक योजनांच्या घोषणा करूनही, त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महिलांवरच्या अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशात मी हे तुम्हाला सांगतो आता, हे 26 तारीख, काय 26 तारीख ना,
आज 24.
24.
आता भारत बंद करणार होते ना
हो, आजच होता ना, तो कॅन्सल झाला.
मूक आंदोलन सुरू आहे, कालेपिली बंद.
महाराष्ट्र बंद होता
महाराष्ट्र बंद होता.
आज. महाराष्ट्र.
आज, हा महाराष्ट्र बंद होता. ज्यांनी ज्यांनी हाक दिली ना त्यांच्यासाठी पण आहे आणि अत्याचारांसाठी पण आहे. महिलांमध्ये अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे. देशातल्या सर्वात प्रगत राज्याची राजधानी मुंबईमध्येही आज महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही. आकडेवारी इतकी वाढते आहे की आपल्या राज्याची तुलना ही सतत उत्तर प्रदेश आणि बिहारशी केली जात आहे. 2023-24च्या आकडेवारीनुसार राज्यात महिला तरुणींचा विनयभंग आणि छेडछाडीचे सर्वाधिक गुन्हे मुंबईत नोंदवले गेले आहेत. त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक आहे. यामध्ये समाज माध्यमांवरून होणाऱ्या प्रकरणांचाही समावेश आहे. आता इथे खाली त्यांनी डेटा दिलेला आहे. महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा वाढता आलेख. अत्याचार कोणकोणते? तर बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, नातलगांकडून होणारे अत्याचार, विनयभंग, लैंगिक अत्याचार, ट्रॅफिकिंग म्हणजे अनैतिक व्यापार आणि इतर. याच्यामध्ये 2017 या वर्षात महाराष्ट्रामध्ये 4320 बलात्कार झाले.
2018 मध्ये 4974 बलात्कार झाले. 2019 54,000 नाही 5412 बलात्कार झाले. 2020 हे कधी लागलं आपल्याकडे
कोविड.
लॉकडाऊन?
20 20 20 20 नाही, 20.
20 मार्च 20 20 20 20 मार्च 2020.
2020, 2020 मध्ये 4846 बलात्कार आहेत. 2021 5954, 2022 7084 आणि 2023 7521 एवढी बलात्काराची प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे. एक खालची आकडेवारी तुम्हाला पाहिजे असेल मी तो हा देतो तुम्हाला, देतो मी सगळ्यांना, तुम्ही यापुढे. महाराष्ट्रातल्या या आकडेवारीनुसार इथे दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. अर्थात हे झाले केवळ नोंद झालेले गुन्हे, नोंद न करता आलेले गुन्हे यापेक्षा खूप जास्त असतील. नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या ब्युरोच्या नुसार 2022च्या नुसार आकडेवारीनुसार महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या खालोखाल महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे समोर आली आहेत. महाराष्ट्रात 2019 ते 2021 या कालावधीत 18 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची 1,00,842 प्रकरणे आहेत. शहाजी जगताप यांनी ही जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान ही आकडेवारी समोर आली. बीड आणि सांगली, आता गंमत बघा, बीड आणि सांगली येथील महिला ऊसतोड कामगारांच्या नकळत गर्भाशये काढली जायची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. कामामध्ये सुट्ट्या पडू नयेत म्हणून त्यांच्या आरोग्याशी असा खेळ सुरू आहे या दोन जिल्ह्यांमध्ये. आत्ता मला असं वाटतं की तुम्ही हे आज जी रोज एक प्रकरण येते, रोज काय तासाला यायला पाहिजे ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला किती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत. आणि मला फक्त एवढंच म्हणायचंय की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते, हे आता एक बदलापूरचं प्रकरण आलं, अत्यंत दुर्दैवी, या ठेचलेच पाहिजे लोकांना. आणि ह्याचं कारण आपल्याकडे अजून कठोर शासन किंवा कठोर कायदा या बाबतीत होत नाही म्हणून. म्हणजे आता साधी गोष्ट आपण बघूया, त्या कोण ते दिल्लीत प्रकरण झालं होते, निर्भया प्रकरण. त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले, कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं, किती निघृण प्रकारे झाला, त्याला फाशी कधी झाली, किती वर्षांनी झाली?
12 वर्ष.
12 वर्ष.
आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल तर ह्यांचं काय करायचं मला जरा सांगा. प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही? आणि आजही आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आत्ता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणूक आहेत का त्याच्या मागे? आपल्याला विषय काय संपवायचा आहे? ही गोष्ट होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ह्या विषय आपला महत्वाचा आहे ना. म्हणजे निवडणुका आल्या आता सरकारला बदनाम करा या दृष्टिकोनात, मग ह्यांच्याही सरकारच्या काळामध्ये होतच की लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याही काळामधला आकडा तुम्ही तुम्हाला दिला, त्याचं काय करणार? अर्थात ते आताच बंद असल्यामुळे त्यांनी बाहेर बंद टाकला नाही.
तर यावर अंकुश लावण्यासाठी काय सुचवा तुम्ही?
सरकारला कायदा करायला लागेल त्याबद्दलचा.
सर, शक्ती कायदा जो होता तो अजूनपर्यंत म्हणजे पुढे यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना असतील पुढे?
पुढे आला नाही. काय उपाययोजना म्हणजे ह्या केंद्राने केल्या पाहिजेत ना तातडीने.
केंद्रातच ते अडकून पडलंय, पण ते केंद्र का पास करत नाही?
असं काल तुम्ही बोलले होते की काल तुम्ही बोलले होते भाषणामध्ये की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था उरलेली नाही, पोलिसांना दोष देता येणार नाही, पण माझ्या हातात सत्ता द्या तर मी सगळं साफ करून दाखवीन.
काय कारण?
तर नेमकं कशा प्रकारचं ते
मला सांगा, साधी गोष्ट आहे ना, जर त्या गोष्टी आता एका महिला कॉन्स्टेबलने ती तक्रार नोंदवून घेतली नाही, काय करायचं पोलिसांना? माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्यावेळेला तुमचे दबाव येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही इथे काही करू नको. आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला मराठा आरक्षण, जरांगे पाटील ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली?
हो, पाहिजे पाहिजे.
पोलिसांना. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करा. पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्या अंगलट येणार असेल प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, थोडा वेळ आहे ना तुम्हाला?
हो,
भरपूर आहे.
इतका वेळ थांबलो.
परत थांबू.
मी एकदा लंडनला गेलो असताना मी विमानतळावरती लँड झालो आणि माझ्या मोबाईलवरती सतत माझ्या पत्नीचे मेसेज यायला लागले, call me urgent, call me urgent. मला कळलं नाही. लँड झाल्यावरती मला कळलं तिथे आणि पायलटने अनाउन्समेंट केली की नुकताच काही तासांपूर्वी लंडनमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले. तो बसचा झाला होता माहिती तुम्हाला, बसमध्ये ब्लास्ट झाला होता आणि टनेल त्याच्या ट्यूबमध्ये झाला होता.
ट्यूबमध्ये.
ते करताना पोलिसांचं यंत्रणा सुरू झाली तिकडे आणि त्यांनी सर्च सुरू केला. त्याच्यात एक निरपराध माणूस पोलिसांकडनं चुकून मारला गेला. त्याच्यावरती पोलिसांकडनं फक्त एवढीच रिॲक्शन होती, सॉरी. पुढे काही नाही झालं, त्याचं राजकारण नाही झालं पुढे. एखादी गोष्ट त्यांच्याकडनं घडू शकते, पण ज्यावेळेला तुम्ही त्यांना फ्री हँड, सगळ्या गोष्टी माहिती असतात त्यांना, प्रत्येक गोष्ट माहिती असते. म्हणजे इथे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काय किंवा देशामध्ये जो कोणी गृहमंत्री आलाय त्याला शून्य माहिती असते कुठे काय चाललंय आणि कुठे काय होते. पण पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात. सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन जर समजा त्यांना पुढे सांगितलं की करा, म्हणजे तुम्ही जे मगाशी म्हटलं ना माझ्या बाबतीत, करा सांगितलं, साफ करून ठेवतील सगळं. इतकी मुंबई म्हणजे मुंबई महाराष्ट्र पोलिसांमध्ये ताकद आहे. आपण त्यांना जर समजा त्यांच्या पायात बेड्या घातल्या आणि सांगितलं की आता धावा म्हणून, कसे धावतील?
सध्याच्या सरकारमध्ये ते होत आहे का?
सध्या कशाला पाहिजे, गेल्या सगळ्या सरकारांमध्ये झालं ना ते. बोला, कोणाला काय करायचं
सर, जरांगे पाटलांचा विषय, ते मराठा आरक्षणाच्या बाबतीत, मराठा आरक्षणाच्या बाबतीत
हे घेऊन बसल्यात ते आपलं काय करायचं त्यांचं,
नाही, अजूनही प्रश्न होते, पण आता तुम्ही मध्ये जरांगे पाटील ते आंदोलन जे करतात आहे ते त्यांचा सपोर्ट मिळणार का विधानसभेमध्ये जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणावर?
काय करायचं त्यांचं, कोणाला सपोर्ट मिळणार,
आपल्या युतीला, आपल्या मनसेला त्यांचा सपोर्ट मिळेल का?
काय म्हणून देतील ते? माझ्या संकल्पना सगळ्या वेगळ्या आहेत या बाबतीतल्या, ज्या माझ्या मांडून झालेल्या आहेत आणि त्या मी पब्लिकली मांडल्या आहेत, प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेल्या आहेत, त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आल्याच.
राजसाहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोषक वातावरण आहे.
साहेब, आता हिंदीत घेऊया का?
तुम्हाला वाटतं की मनसेची त्या लेवलला बांधणी आहे किंवा काही भागामध्ये आपल्याला गरज आहे आणखी मजबूत बांधणी करण्याची?
आहेच ना, सगळेजण हळूहळू पसरतात अनेक भागांमध्ये.
राजसाहेब, राजसाहेब,
हिंदी में सर, हिंदी में
महाराष्ट्र नाही रे बाबा, मला हिंदीमध्ये
राजसाहेब,
सर, नॅशनल
राजसाहेब, राजसाहेब, तुम्ही
नाही रे बाबा,
एक कंटिन्यूटी मध्ये हा प्रश्न.
नेहमीच म्हटलंय की ते फ्री वाटपचं राजकारण तुम्ही करत नाही. मागच्या वेळी तुम्ही नागपूरला आला, तुम्ही म्हटलं की फ्री वीज, फ्री हे ते तुम्हाला पटत नाही, कमी दरात द्या पण फ्री नको द्या तुम्ही म्हटलं. माझा प्रश्न असा की जसं आता लाडकी बहीण आणि असे बरेच स्कीम चालले आहेत, जर तुमच्या हातात सत्ता आली तर तुमचा काय हे असेल?
नाही, मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे डिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना.
पैसे
लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे. त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय. तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री. बरं, फ्री म्हणजे कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत असंख्य जॉब्स आहेत. महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवानगी दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही. ही कुठची पद्धत?
हे फायनान्शियली धोकादायक आहे महाराष्ट्रासाठी, म्हणजे ते आपण इतका वाटप करतो.
कोणाहीसाठी धोकादायक आहे ते.
सर, हे लाडकी बहीण जी आली ते मध्य प्रदेशचं मॉडेल डोळ्यापुढे ठेवून आली आहे.
शेतात काम करणारा लोक नाही मिळत आहे.
तिथे यश मिळालं तर त्याच धर्तीवर इथे पण मिळेल असं अपोजिट केलं जात आहे.
नाही, बघा, त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं. मध्य प्रदेशामध्ये यश मिळाले काय फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं.
हे तुम्ही जे म्हटलं की आता लहान मुलांमध्ये
तुमचा विचारून झालेलं नाही का?
महाराष्ट्रामध्ये युती शासन गेल्यानंतर विलासराव देशमुख ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्या निवडणुकीच्या आधी त्यांनी मोफत विजेचा खिरापत वाटली होती आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र जवळपास 7 ते 8 वर्ष लॉकडाऊनच्या लोड शेडिंगच्या याच्यात गुरफटला होता. आता ही जे 1500 रुपये लाडक्या बहिणीचे चालू.
नाही, पण मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, मोफत दिलं तरच पुढचा, असं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे, सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
पण ते तर म्हणाले सही करून निघालो चेकवर.
कशावरती? पहिल्या हप्त्याची असते.
राजसाहेब, तुम्ही ना एक तुम्ही म्हणजे महायुतीची जी सभा झाली होती मोदींच्या आधी तुमचं भाषण झालं होतं, तर तुम्ही एक 5 मागण्या केल्या होत्या त्यांच्याकडे प्रमुख राज म्हणजे त्या अभिजात दर्जापासून तर रेल्वे, तर त्याच्या पाठपुराव्यासाठी काय म्हणजे अजून एकही मागणी?
मी भेटणार त्यांना, मी आता भेटणार जाऊन.
हा, दिल्लीत जाऊन.
राजसाहेब, मनसे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार की मित्रपक्ष म्हणून कोणाला सोबत घेण्याचा विचार करताय?
स्वतंत्र.
साहेब, हिंदीत घ्या.
पवार साहेबांची आता पुण्यामध्ये सभा पार पडली.
हिंदीत घ्या.
पवार साहेबांची पुण्यात आता सभा पार पडली. त्यांनी कार्यकर्त्यांसोबत त्या ठिकाणी शपथ घेतली की आम्ही या राज्यामध्ये अत्याचार ते खपवून घेणार नाही. सुप्रियाताई या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही अशी कार्यकर्त्यांसोबत त्यांनी शपथ घ्यायला लावली शरद पवार साहेब.
कशाचे? अत्याचार कसले अत्याचार?
महिलांवर होत
महिलांवर होत असलेले अत्याचार.
आता ज्यावेळेला सरकार येतात त्यावेळेला या गोष्टी करा ना, असले शब्दा कसले घेताय?
साहेब, आपण म्हणाले की आता सध्या महायुती असो, महाविकास आघाडी असो, यामध्ये
तुमचे संपले असतील तर गप्पा तरी मारा रे.
चिखल झालाय म्हटलं, पण बाहेर पडून जर काही उमेदवार आले, ते आपल्या पक्षाकडे आले तर आपण त्यांना संधी देणार आहात?
इच्छा आहे?
नाही, माझी नाही.
महाराष्ट्रात, विदर्भात, विशेषतः नागपुरामध्ये आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अधिक मजबूत आणि बळकट व्हावी याकरता म्हणून आपण फार कमी येत असता, मात्र जे आपले जे मोठे जे अधिकारी आहेत त्यांचं वारंवार येणं हे कुठेतरी कार्यकर्ता जोश
मी तुम्हाला आता माझ्या पदाधिकाऱ्याशी बोलत होती, एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो. साधारणपणे 1925 साली RSSची स्थापना झाली, बरोबर? 52 साली जनसंघ स्थापन झाला. परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये सारख्या काँग्रेस एक एक काँग्रेसच होती ना. नागपुरात हेडक्वार्टर आहे, त्या नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो? तुम्ही कधीतरी राजकीय पक्षांचा अनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात?
ते तुम्ही वारंवार यावं अशी इच्छा आहे का? तुम्ही वारंवार यावं, भेटत राहावं अशी इच्छा आहे.
मला हे प्रश्न विचारू नका ना. मी येत जाईन, भेटत जाईन, आपण खायला जाऊ बाहेर.
सावजी.
जेव्हा तुम्ही
कालच मी वडापाव खाल्ला ना,
सावजी खा.
नाही, लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मला अपेक्षा आहे इतर पक्षांच्या तुलनेत,
आणि त्यांना करा मतदान, अपेक्षा ठेवा.
राजसाहेब, जेव्हा तुम्ही तिकीटचं वाटप करणार, काय तुम्ही मनात काय असं ठेवलं की इतकी महिलांना आपण तिकीट द्यावं, असा तुमचा काही असा आहे का?
नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. पण महिलांना जास्तीत जास्त जागा जिथे जिथे असेल ना, निवडून येण्यासारखं असेल तिकडे त्यांना निश्चित गोष्टी.
288 ज्या सीट्स आहेत विधानसभेच्या, आता सगळं सुरू आहे अभ्यास करायचा.
किती सीट्स तुम्ही लढणार आणि
बघा, मी तुम्हाला सांगतो, 2000 साली, 2009 साली आम्ही जवळपास 230 ते 240 जागा आम्ही लढवल्या होत्या आणि 2009ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे 225 च्या आसपास आम्ही जागा लढवल्या.
आणि काल तुम्ही गडचिरोलीत तुम्ही असं म्हणाले की काही ठिकाणी तुम्हाला स्ट्रेंथ जाणवतात आहे, तर अशा किती जागा आहेत जिथे तुम्हाला म्हणजे you are full confident?
200, 225च्या आसपास. आत्ता सांगू, सगळ्यांसमोर पेपर उघडा करू आता. असं थोडी राजकारण असतं.
राजसाहेब, राजकीय क्षेत्रात एक अशी चर्चा आहे की जर तुम्ही जास्त जागा लढल्या तर त्याचा फायदा हा विरोधकांना होईल आणि सत्ताधाऱ्यांना त्याचा जास्त
मला काही देणं घेणं नाही त्या गोष्टीशी, मला माझ्या पक्षाशी देणं घेणं.
दादा, एक म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की वाईट मानून नका घेऊ येतं म्हणून तुम्ही त्याच प्रश्नावर आले. तुमच्यासाठी क्राऊड खूप असतो आणि क्राऊड तुम्हाला खूप चाहतो पण, म्हणजे राजदादांची प्रेस असेल किंवा तुमची सभा असेल, परंतु आपल्या सीट्स निवडून न येण्याच्या मागचं कारण?
मी पुन्हा तेच सांगितलं ना, राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण माझ्याशी बोला. अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची, त्यांच्या सीट नाही यायच्या. त्याला एक काळ जावा लागतो, त्याला एक वेळ जावा लागतो, कळलं का? कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं. तुम्ही युट्यूबवाले आहात का?
यूट्यूब
युट्यूब उभं राहायला किती काळ गेला जरा एकदा तपासून घ्या.
रस तुमचा जो राजकारण थोडा अग्रेसिव्ह स्टाईल आहे, तुम्ही जे तुमच्या मनात आहे तुम्ही बोलता, पण तुमचे जे सहकारी आहे आणि न्यू जनरेशन आहे, तुम्हाला कधी सांगतात का की थोडा डिप्लोमॅटिक आता हवा?
हो, सांगतात.
सांगतात.
जास्ती खरं बोलू नका.
म्हणजे अमित सांगतात की म्हणजे ते सगळे
अमित नाही, अमित नाही, बाकीचे सगळे सांगतात.
नाही, पण तुम्ही चेंज होणार का मग?
नाही, आता म्हणजे काय असतं, सुधारायचं एक वय निघून जातं आणि बिघडायचं एक वय निघून जातं.
तर याला जोडून एक क्वेश्चन आहे. युथ बद्दल आपण बोलतात की सजेशन्स मिळतं युथ कडून, मग पार्टीमध्ये जेव्हा इलेक्शन्स येतात किंवा काही, तेव्हा युथला चान्सेस का मिळत नाही? कारण एक एक्झाम्पल आपल्या युथ म्हणजे युवा पिढी आहे किंवा एक नवीन
युथचा अर्थ सांगा मला. कोण आहे बाहेर जे आहेत ते म्हातारे?
पण अदरवाईज पण आपण बघतो, काँग्रेसमध्ये सुद्धा आपण बघितलं की युवांचा पक्ष म्हणून काँग्रेसला संबोधलं जातं, पण असं काही दिसत नाही. तिथे पण अबाव 50चे सगळे आहेत, इथे पण आम्हाला असंच काही दिसतं.
युवा गुड लुकिंग असं म्हणायचं.
सुशिक्षित, एज्युकेटेड लोकांना चान्सेस मिळायला पाहिजे, सो that हे जेवढे केसेस किंवा काही जे काही होते, बलात्कार, रेप आणि खूप काही गोष्टी आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी चेंजेस येणार, लॉमध्ये काहीतरी चेंजेस.
माझी तर इच्छा आहे माझी, आता नागपूरसारख्या शहरामधनं अनेक तरुण माझ्याबरोबर यावेत, माझ्याबरोबर त्यांनी सहकारी म्हणून माझ्याबरोबर त्यांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. आणि तुमच्यापैकी अनेकांना जर इच्छा असेल तर आपण यावं.
आपले जे कॅन्डिडेट्स आपण देणार आहेत नवनिर्माण सेनेचे, खास एक फॅक्टर ठेवणार आहे की काय क्रायटेरिया आपण होणार आहे जे कॅन्डिडेट्सला विनेबल?
समोर एंट्रीज तर देत नाही.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही आमचे पक्षाचे टीम्स पाठवलेले आहेत आणि ते ह्या गोष्टींचा अनालिसिस करून माझ्यासमोर आले. कळलं का?
सर, तुम्ही महाराष्ट्रभर जे सर्वे केले, टीम पाठवले होते, त्याचं काय असेसमेंट आहे आता पक्षाजवळ? किती जागा?
उघडपणे सांगू.
उघडपणे सांगा, किती जागा तुम्ही महाराष्ट्रात?
मला एकदा तुमच्या ना चॅनलची जेव्हा तुमची मीटिंग असेल ना, याला काढायचा, याला घ्यायचा वगैरे, मला एकदा बसवा.
ठीक आहे सर.
अंतर्गत गोष्टी सांगायच्या सगळ्या तुम्हाला.
साहेब, तुम्हाला पोषक वातावरण आहे राज्यात असं तुम्ही म्हणता, मग आता युथला लॉन्च करण्याची योग्य वेळ नाही का?
साहेब, आम्ही हिंदी चॅनलचे लोक प्रेक्षक
आता संधी द्यायला पाहिजे.
तुम्ही घरामध्ये नाव लावू नका हो.